Namaste उद्योजक मित्रांनो, आज आपण rajgira ladu vyavsay या व्यवसायाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा एक घरगुती आणि महिला उद्योग आहे जो आपण घरूनही करू शकतो अगदी कमी भांडवलमध्ये. त्यासाठी लागणारे साहित्य: राजगिरा जो बाजारात सहजपणे मिळतो कोणत्याही दुकानात किराणा मालच्या, गूळ, साधा गूळ, चिक्कीचा गूळ नाही, चिक्कीचा गूळ खूप कडक असतो. कढई, एक वेळ किती लाडू बनवणार आहे याच्या मापाने त्या साईजमध्ये आपल्याला एक कढई लागेल. गॅस कनेक्शन जे आजकाल प्रत्येकाच्या घरात आहे. लांबडा चमचा गुळाचा पाक करण्यासाठी आणि राजगिरा गुळाच्या पाकमध्ये मिक्स करण्यासाठी. लाडूच्या साईजनुसार 10 लाडू बसतील अशा प्लास्टिकच्या पिशव्या आणि पॅकिंग मशीन. आता हे सगळं साहित्य जमा झाल्यानंतर बनवायचं कसं, तर राजगिरा जो आहे त्याच्या गॅसवर आपण लाया बनवून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये गूळ गरम करून त्याचा पाक बनवायचा आणि पाक बनवलेला असेल त्यामध्ये त्या ज्या लाह्या आपण आधी बनवल्या त्या मिक्स करायच्या आणि मिक्स करून त्याचे लाडू बनवायचे. तर हे घेतो कोण? बेकरी दुकानदार, किराणा मालचे दुकानदार, होलसेलर. गणपती व नवरात्र उत्सवमध्ये 10 दिवस राजगिरा लाडूला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. अंगणवाडीमध्ये लहान मुलांना अल्पोपहार म्हणून राजगिरा लाडू वाटले जातात. त्याचनंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंटना दररोज एक वाटप सुरू असते, मग तेही आपल्याला ऑर्डर देतात, तिथेही आपण आपला माल पोहोचवू शकतो. त्याचबरोबर उपवासामध्ये जास्त प्रमाणात खाल्ला जाणारा हा एक पदार्थ आहे आणि हा व्यवसाय हा 12 महिने चालणारा, कधीही खंड न पडणारा असा व्यवसाय आहे. एकदा व्यवसाय सुरू झाला की आपल्या ब्रँडचे नाव ठरवून त्याचे स्टिकर प्रिंट बनवून आपण आपल्या व्यवसायाचा दर्जा वाढवू शकतो आणि अतिशय उत्तम प्रकारे चालणारा हा gharguti vyavsay आहे. माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन उद्योगाबद्दल माहिती मिळवत राहा. धन्यवाद.